प्रेम हळूहळू कमी का होतं हे सांगताना जरा थांबावंसं वाटतं, कारण प्रेम कमी होणं म्हणजे अचानक लाईट बंद होणं नाही. ते हळूहळू मंद होत जाण्यासारखं असतं. सुरुवातीला कळतही नाही. आपण म्हणतो, आज थोडा थकवा असेल, कामाचा ताण असेल, नंतर सगळं ठीक होईल. मी स्वतः हे अनुभवलंय म्हणून सांगतोय. प्रेम कमी होण्याचं पहिलं कारण असतं संवाद कमी होतं. आधी छोट्या छोट्या गोष्टी सांगायला मन धावायचं. आज काय घडलं, काय काय वाटलं, काय दुखावलं, सगळं शेअर करायचो. पण हळूहळू हे बोलणं कमी होतं. प्रश्न विचारणं थांबतं. काय चाललंय ऐवजी ठीक आहे इतकंच उत्तर, आणि इथूनच अंतर वाढायला लागतं. दुसरं कारण म्हणजे अपेक्षा वाढणं आणि समज कमी होणं. प्रेमात असताना आपण नकळत अपेक्षा ठेवतो. समोरच्याने आपल्याला समजून घ्यावं, आपली बाजू घ्यावी, बदल व्हावा. पण अपेक्षा बोलून सांगितल्या जात नाहीत, समोरचा बदलत नाही आणि आपल्यात चिडचिड वाढते. प्रेम असतं, पण त्यावर रागाची धूळ बसते. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे स्वतःकडे दुर्लक्ष. आपण नात्यासाठी स्वतःला विसरतो. त्याला आवडेल म्हणून आपण बदलतो. हळूहळू स्वतःची ओळख धूसर होते आणि जेव्हा स्वतःशीच आपण खुश नसतो तेव्हा प्रेमही ओझं वाटायला लागतं. हे वास्तव आहे, पण कोणी उघडपणे बोलत नाही. चौथं कारण म्हणजे नात्यातील सुरक्षितता गृहीत धरली जाणं. सुरुवातीला प्रयत्न असतात, वेळ देणं, ऐकून घेणं, काळजी घेणं. पण नंतर वाटतं, आता तर आपलं नातं पक्कं आहे. इथेच गडबड होते. प्रेमाला सतत लक्ष लागतं. दुर्लक्ष झालं की ते कोमेजतं. आणि शेवटचं पण फार खोल कारण, भावनिक थकवा. सतत समजून घेणं, सतत माघार घेणं, सतत स्वतःलाच दोष देणं, यामुळे एक दिवस मन थकतं. त्या थकव्याचंच नाव आपण प्रेम कमी झालं असं ठेवतो. खरं तर प्रेम कमी होत नाही, ताकद संपते. प्रेम कमी होतं तेव्हा माणसं वाईट नसतात. परिस्थिती, संवादाची कमतरता आणि स्वतःला विसरणं हे सगळं मिळून प्रेम हळूहळू शांत होतं. कधी कधी प्रेम वाचवण्यासाठी दुसऱ्याला नाही तर स्वतःला पुन्हा समजून घेणं जास्त गरजेचं असतं. हे सर्व मी असं काल्पनिकपणे सांगत नाही. हे जे सांगितलं आहे ते सर्व अनुभवातून आहे आणि तुमच्या जीवनाशी निगडीत आहे.